तुमच्या दोघांचं पण. आता हां, तुम्ही करा, मला बी येऊ द्या मध्ये मध्ये. नमस्कार साहेब, अं, नाव काय आपलं?
नमस्कार. प्रसन्न सुग्रीव शिंदे.
प्रसन्न शिंदे.
सुग्रीव शिंदे.
तुम्ही पुढे सरका, इकडे या तुम्ही.
आम्ही तुमच्याकडं ई बायोटोरियमची माहिती सांगण्यासाठी,
थोडं पुढे, थोडं पुढे सरका, थोडं पुढे सरका.
ई बायोटोरियम कंपनीच्या मॅट्रेसेसबद्दल माहिती सांगण्यासाठी आलो होतो. परंतु आमची माहिती ऐकून घेतल्यानंतर तुम्ही ऑलरेडी आमच्या अगोदर तीन वर्षापासून हे मॅट्रेसेस वापरताय असं तुम्ही सांगितलं. आम्हाला वाटलं आम्हीच सुरुवात केली काय की, पण आमच्या अगोदर तुम्ही मॅट्रेसेस वापरा चालू केलंय आणि त्याचा अनुभव पण घेतलाय. तर तुम्ही हे मॅट्रेसेस कधीपासून वापरताय ते सांगा.
मी जवळपास अ, चार वर्षापासून वापरतो.
चार वर्षापासून. मग तुम्हाला हे मॅट्रेसेस घेण्याच्या अगोदर तुमचं आरोग्यासाठी तुम्ही घेतलं होतं, तुम्ही असे सक्षम होते का तुम्हाला गरज वाटली म्हणून तुम्ही घेतलं?
नाही, मी पूर्णतः डिसेबल होतो, चालू फिरू शकत नव्हतो, पण आता सध्या माझी कंडिशन चांगली आहे.
पूर्णतः डिश बर बर
निदान मी वाकर सोडून काठीवर तरी चालू शकतो.
बर म्हणजे तुम्ही डिसेबल झाले म्हणून हे मॅट्रेसेस वापरायला चालू केलं होतं.
हां,
मग तुम्हाला आणि तुम्ही घरात किती जण वापरता हे मॅट्रेस?
आम्ही जवळपास चौघ जण वापरतो.
चौघ जण वापरता, म्हणजे तुमच्याकडे तीन चार मॅट्रेसेस आहेत. बर, तुमच्या आईंना पण तुम्ही फरक पडला म्हणून सांगता याचा फायदा.
हां हां, ही का ही आमची आई आहे, तिला फरक चांगला आहे.
हां, आईंना पण फरक पडला. तुम्ही बेल्ट पण वापरताय,
बेल्ट वापरतो, त्याचं पाणी वापरतो.
बॉटलमधलं पाणी पण वापरताय, आणि तुम्ही कुठंही न फिरता पस्तीस ते चाळीस लोकांना हे मॅट्रेसेस दिलंय म्हणता, सगळे समाधानी आहेत.
हां हां, सगळे समाधान. कुणी कुणाची एकाही व्यक्तीची मला कंप्लेंट नाही कसल्याही प्रकारची.
आणि एका जागेवर बसून सुद्धा तुम्ही कंप्लेंट नाही, आणि एका जागेवर बसून अर्निंग पण केले तुम्ही याच्यातून.
हां हां,
म्हणजे ह्या मॅट्रेसेस बद्दल अं, लोकांसाठी काय रिकमेंड करताल तुम्ही किंवा काय सांगताल?
रिकमेंड म्हणजे कसं, आरोग्यासाठी फलदायी आहे हे सगळं.
कल्ला आहे, प्रत्येकाने वापरलं पाहिजे.
प्रत्येकाने वापरलं पाहिजे असं प्रोडक्ट आहे.
धन्यवाद.